Today, today.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
Hello dear students, I am Aruna. Today we are going to learn Standard four English textbook, page number fifty-four and fifty-five messages. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम. या चॅनेलद्वारे इयत्ता चौथी इंग्रजी पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक चोपन्न आणि पंचावन्न. चला तर मग पटापट सगळ्यांनी पुस्तक उघडा. Very good. Open your English textbook, page number fifty-four and fifty-five. नवीन पुस्तकांमधील भाग क्रमांक तीन मधील मेसेजेस. आपण याच्या अगोदर काय शिकलो रे? वर्ड बिल्डिंग करायला शिकलो, हो की नाही? चला तर आता पाहूया आजचा नवीन पाठ messages. M E double S A G E S, messages म्हणजे संदेश. ओके, जायचं पुढं सगळ्यांनी. Very good. काय आहे रे ऍक्टिव्हिटी पाहूया आपण सगळेजण. Listen and read with me. Listen म्हणजे ऐका, अँड म्हणजे आणि, रीड म्हणजे वाचा, विथ मी माझ्या बरोबर वाचा. हे वाचण्या अगोदर आपण थोडीशी या पाठामधील पिक्चर्स पाहूया. इथे काय दिसतंय रे? हा, एक गर्ल तिचं लेटर वाचत आहे आणि तिच्या खांद्यावर कबूतर बसलेलं आहे. इथे दोन माणसं बोलत आहेत. इथे एक माणूस दुसऱ्या माणसाला संदेश देत आहे. यानंतर इथे एक माणूस संदेश घेऊन पळताना दिसत आहे. या ठिकाणी एक माणूस कबुतराला संदेश घेऊन त्याच्या गळ्यात संदेश बांधलाय आणि सोडताना दिसत आहे. इथे दोन माणसं ढोल वाजवत आहेत. ढोलाच्या साहाय्याने ते आपला संदेश देत आहेत. या ठिकाणी या किल्ल्यावर, गडावर धुराचा संकेत दिसतोय आणि तो संकेत दुसऱ्या किल्ल्यावरील माणसं पाहत आहेत. या ठिकाणी पत्र लिहिलं जात आहे. या ठिकाणी पोस्टमन पत्र देत आहे. पोस्टाची पेटी आहे. पत्र वाहून नेणारी गाडी आहे. या ठिकाणी पोस्ट ऑफिस सुद्धा आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी टेलिफोनवर माणूस बोलत आहे. या ठिकाणी मोबाईल, सेल फोन आपल्याला दिसतोय आणि या ठिकाणी पृथ्वीवर कशा पद्धतीनं आता संदेश वहन केलं जातं, त्या इंटरनेटद्वारे केलं जातं, महाजालाद्वारे केलं जातं, हे या ठिकाणी या चित्रामधून दाखवलेलं आहे. चला तर मग पाहूया काय सांगितलं आहे मेसेजेसमध्ये. पूर्वीपासून आतापर्यंत मेसेजेस पाठवण्याच्या विविध पद्धतींचा अभ्यास आपण या पाठामध्ये करणार आहोत. Listen and read with me. Ready? Very good.
Human beings, human beings मानव प्राणी, मानव हा प्राणी आहे, मानव प्राणी. Can speak, मानव प्राणी बोलू शकतो. They can talk to one another, मानव एकमेकांशी बोलू शकतात. They can pass on messages, ते संदेश पुढे पाठवू शकतात. They know how to write, write म्हणजे लिहिणे, त्यांना माहीत आहे कसं लिहायचं असतं ते. So they can write letters, आणि म्हणूनच ते पत्र लिहितात. बरोबर. पहा पुन्हा एकदा पाहूया हा पॅराग्राफ. ह्युमन बीइंग्स मानव प्राणी, can speak बोलू शकतात. They can talk to one another, पहा या ठिकाणी they can talk to one another, एकमेकांशी बोलू शकतात. They can pass on messages, ते एकमेकांना मेसेज पास करतात, एकमेकांना मेसेजेस देतात, संदेश पुढे पाठवू शकतात. They know how to write, लिहावे कसे हे त्यांना माहीत आहे. नो माहीत असणे. So they can write letters, आणि म्हणूनच ते काय करतात, पत्र लिहितात. ओके, समजलं सगळ्यांना? Very good. पुढे पाहूया. Long long ago, long long ago म्हणजे फार वर्षापूर्वी. Messengers walked or run, messengers म्हणजे मेसेज देणारे दूत. Okay, messengers walked or run, ran. पूर्वी फार फार वर्षापूर्वी जे संदेश देणारे दूत होते ते चालत अथवा पळत जाऊन आपला जो काही संदेश असेल तो देत होते. All the way to take a messages, आणि ते संदेश देण्याकरता पूर्ण वेळ धावत किंवा चालत असायचे. Sometime they rode horses, कधी कधी ते घोडदौड सुद्धा करत जायचे, म्हणजे घोड्यावर बसून सुद्धा संदेश देण्यासाठी जात असत. आपण इतिहास शिकतो तेव्हा शिवाजी महाराजांच्या पाठांमध्ये आपण हे पाहिलेलं आहे की संदेश देणारे खास दूत असायचे. पुढे काय म्हटले पाहूया. समटाइम्स कधी कधी they used trained pigeons, trained प्रशिक्षित, पिजन्स कबुतर, प्रशिक्षित कबुतरांच्या द्वारे सुद्धा टू कॅरी मेसेजेस, बराच वेळा शिकवलेली कबुतर मेसेजेस देण्यासाठी, संदेश पोहोचवण्यासाठी त्यांचा वापर केला जात असे.
Some people used drums. Drums ढोल, पडघम. सम पीपल काही माणसे, युज्ड वापर करीत, काही माणसे ढोलांचा वापर करीत. कशासाठी? टू सेंड मेसेजेस, संदेश देण्यासाठी. टू फार अवे प्लेसेस, दूरच्या ठिकाणी संदेश देण्यासाठी ढोलाचा वापर केले जात. हा इथून ढोलावर एक विशिष्ट प्रकारची भाषा हा माणूस काढतोय आणि ती भाषा दुसरीकडे गेलेली आहे आणि तो संदेश मिळाल्यानंतर त्या संदेशाला उत्तर इकडचा माणूस ढोल वाजवूनच देत आहे. छान आहे ना पद्धत? Some people used smoke signals. काही माणसे धुराचा उपयोग संदेश देण्यासाठी करत असत. हा या ठिकाणी ढोलावरून काय संदेश दिला गेला याचा अर्थ हा माणूस या ठिकाणी काढत आहे. आता पहा, उंच किल्ल्यावरून धूर केला जायचा आणि तो त्याचा उपयोग संदेश वहनासाठी व्हायचा. धूर आल्यानंतर काय संदेश याची त्यांना अगोदर कल्पना दिलेली असायची आणि दुसऱ्या ठिकाणची माणसं तो धूर पाहिल्यानंतर काय संदेश आहे समजून घेत होते. पुढे जाऊया. Very good. Later people began to send letters. नंतर माणसांनी कशाला सुरुवात केली? सेंड लेटर्स, पत्र पाठवायला सुरुवात केली. कशाद्वारे? To the post office. Post ऑफिसच्या माध्यमातून पत्र पाठवायला माणसांनी सुरुवात केली. They used post cards or inland letters, envelopes et cetera. मग त्यासाठी पोस्ट कार्ड असेल किंवा आंतरदेशीय पत्र, पाकिट यांच्या साहाय्यानं, यांच्या मदतीनं आपला संदेश पोहोचवण्याचं काम माणसं करू लागली. They had to put postal stamps on the envelopes or parcels before sending them off. मग यासाठी पोस्ट ऑफिसमधून पत्र पाठवण्यासाठी, पार्सल पाठवण्यासाठी पोस्टाचा विशिष्ट प्रकारचा स्टॅम्प असतो. तो स्टॅम्प त्याच्यावर मारणं आवश्यक आहे आणि तो मारल्यानंतर पाकिटावर किंवा आपलं जे काही पार्सल आहे त्याच्यावर मारल्यानंतरच ते पुढं पाठवलं जात असे. हा इथे पत्र लिहिलंय, मग ते पोस्टाच्या पेटीमध्ये टाकलंय. पोस्टाच्या पेटीतली पत्र गोळा करून पोस्टाच्या गाडीतून पोस्ट ऑफिसमध्ये गेली आहेत. या ठिकाणी पोस्ट ऑफिसमध्ये त्याच्यावर शिक्का उठवण्यात आलेला आहे, पोस्टाचा स्टॅम्प मारलेला आहे. त्यानंतर पोस्टमन ती पत्रे घरी जाऊन सगळ्यांना देतात आणि या पत्रांद्वारे सर्वांना आपापला मेसेज देतो. तुम्ही लिहिलंय का कधी पत्र? नाही? मग अवश्य पत्र लिहा आता. आपले मामा, मामी, मावशी, काका, आत्या, अंकल, दीदी, दादा सगळ्यांना पत्र पाठवा. पुढे पाहूया. Later on people started using electrical signals.
Electrical signals म्हणजेच इलेक्ट्रॉनिक संदेशांचा वापर माणसांनी त्यानंतर सुरुवात केली. त्याच्याद्वारे लवकरात लवकर संदेश देण्याचा फायदा माणसांना होऊ लागला. हळूहळू शोध लागत गेले आणि इलेक्ट्रिकल सिग्नल्स संदेश पोहोचवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक संकेत वापरायला सुरुवात झाली. पहिल्यांदा संदेश कशाद्वारे गेला? Telegraph machines were used to send or receive, send or receive these messages. Telegram याचा टेलिग्रामच्या मशीनचा उपयोग सुरुवातीला संदेश देण्यासाठी व संदेश घेण्यासाठी वापरण्यात येऊ लागला. These messages were called telegram. आणि या मेसेजेसनाच तार, संदेशाची तार म्हणजेच टेलिग्राम असं म्हटलं जाऊ लागलं. पुढे काय आहे? Then came the telephone. त्याच्यानंतर टेलिफोन आले. People made telephone calls. माणसं टेलिफोनवरनं कॉल्स करू लागली. From the place to another, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर. हे पहा, हे आहे टेलिफोन. पाहिलाय का रे तुम्ही? आमच्या लहानपणी होता, तुम तुम्हाला पाहायला मिळालं की नाही मला माहीत नाही, परंतु बाजारपेठेमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा अशा प्रकारचे टेलिफोन बऱ्याचशा दुकानांमध्ये आपल्याला अजूनही पाहायला मिळतात. याला म्हणायचं टेलिफोन. ओके, अँड नाव, आणि आता now we also have mobile or cellular or cell phones. आता आपण कशाचा वापर करतो संदेश देण्यासाठी? मोबाईल फोन म्हणजेच भ्रमणध्वनी, सेल्युलर किंवा सेल फोनचा आपण वापर करतो. We can speak on the cell phone. आपण सेल फोनवरनं एकमेकांशी बोलतो. Or we can send an S M S, a written message. किंवा आपण काय करतो, या मोबाईलवरून, सेलफोनवरून लिहिलेला एस एम एस म्हणजे संदेश, मेसेज, लिहिलेला मेसेज आपण एस एम एसच्या द्वारे या मोबाईल आणि सेलफोनवरून पाठवतो. We can send emails using the internet. Internet महाजाल. इंटरनेटच्या साह्यानं आपण एकमेकाला मेल पाठवतो. पहा, इथं मेल पाठवतायत. मेल पाठवून सुद्धा आपण मेसेज देतो. On the computer we can use many sites to talk to friends and other people. कॉम्प्युटरवर, संगणकावर खूप साऱ्या अशा साईट आहेत की ज्याच्यावर ज्याच्यामधून आपण आपल्या मित्रांशी, नातेवाईकांशी, आपल्या ओळखीच्या माणसांशी आपण बोलू शकतो. It is now too easy to send a message. Easy, सोपे.
नाऊ आता आता एकमेकांना message, send a message, message देणे अत्यंत सोपे झालेले आहे. समजलं सगळ्यांना? पूर्वीपासून आतापर्यंत मेसेजेस देण्याची, संदेश देण्याच्या विविध पद्धती आहेत आणि या सगळ्या मेथड्सचा अभ्यास आपण या पाठामध्ये केलेला आहे. I hope all of you understand this lesson. मला अशी खात्री आहे तुम्हा सर्वांना शिकवलेले समजलेले आहे. चला तर मग पटापट व्हिडिओच्या खालच्या लाईक बटनवर क्लिक करायला विसरायचं नाही आणि इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत मस्त रहा, छान अभ्यास करा. Bye bye, see you.
Tonight, tonight.